बिलोली शहरात जनावर चोरी करणारी इंटरनॅशनल टोळीचा पर्दाफाश. शहरामध्ये रात्री बजरंग दलाचे जिल्हा सहसंयोजक ऋषिकेश गोगरोड यांना माहिती आली असता बिलोली शहराचे पोलीस निरीक्षक श्री भोसले सर यांना फोनद्वारे माहिती दिली असता पोलीस निरीक्षक साहेबांनी ईदगा गल्ली बिलोली इथं स्पॉट रेड केली असता ब्लॅक कलरची महिंद्रा गाडी नंबर एम एच एकोणतीस ए एफ बारा चौदा गाडीला दोन नंबर आढळून आले. गाडीसोबत चार ते पाच तरुणही होते. पोलीस आल्यावर ते पसार झाले. असा हा रॅकेट तब्बल दोन वर्षापासून सुरू आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून ग्रामीण भागातून देवावर सोडलेले जनावर, मोकळ्या जागी बांधलेले जनावर ही टोळी गुंगीचं इंजेक्शन देऊन जनावरे बिलोली शहरातील हदगा गल्ली इथं आणून गोवंश हत्या केली जात होती. या रॅकेटचा पर्दाफाश आज बिलोली पोलिसांच्या मदतीनं झालाय. नांदेड जिल्ह्यातील सर्व पोलिसांच्या मदतीनं सर्व हिंदू समाजाला विनंती आहे, ज्यांचे जनावर चोरीला गेलेले आहेत अशांनी बिलोली पोलीस स्टेशन इथं संपर्क करावा व मोठ्या इंटरनॅशनल रॅकेटचा पर्दाफाश करावा अशी बजरंग दलाची मागणी आहे. ABS MEDIA TIME'Sसाठी नबाजी कुडकेकर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.